नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपट विश्वात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता अशीच एक बातमी समोर येत आहे. मराठी दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी त्यांच्या मुलाबाबत मोठा खुलासा केला आहे. ते म्हणतात की सत्या खूपच साधा आहे, पण कधी कधी वाटतं की तो आत्ताच्या समाजात शोभून दिसत नाही. तो कधीच कुणाबद्दल वाईट विचार करत नाही. काहीही झालं तरी तो लगेच इमोशनल होतो. त्याला attention deficit hyper activity disorder हा मानसिक आजार आहे. तो चिडला की खूपच चिडतो, पण कोणाला दुखवत नाही. तो जसा आहे तसा मला आवडतो. त्याला अभिनय क्षेत्रात काम करण्याची आवड आहे आणि त्याने काम केलंसुद्धा. तो जर अजून चांगला ॲक्टर असता तर मीच त्याला पाठिंबा दिला असता. पण मीच त्याला सांगितलं की हॉटेल व्यवसायात लक्ष दे आणि त्याने माझे ऐकलंही. मी कायमच त्याच्यासाठी असेन, असे म्हणत त्यांनी मोठा खुलासा केला आहे. अशीच खरी माहिती जाणून घेण्यासाठी व नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.